सो हे गाईज, कसे आहात सगळे? मी बघते इकडं असं वाटतंय मला.
हेलो गाइस, कैसे हो सब?
कैसे हो सभी लोग? It's tea time. चला आता चहा घेऊ. या चहा घ्यायला. दोन चार बिस्किट मी एकाच टायमाला टाकते. तुम्ही किती एका टायमाला बिस्किट खाता? दोन चार बिस्किट तुम्ही एका टायमाला टाकून खाता. सकाळची सगळी कामं करून पिक्चर मी बघत आहे. तर कसे आहात सगळे? आज मी फोन घ्यायला चालले. फोन कोणता दादा सांग रे. ओय.
भाऊ कुठला आता कुठला माहिती नाही.
बघूयात कोणता फोन घ्यायचा आहे. तिकडे गेल्यावरतीच सांगते तुम्हाला. तुम्ही बघू शकता, तुम्हीच बघा. आधी तयारी करून घेते, मग भेटू. हे गणू, आज चल. चलो, आमची गाडी आता मागे आलेली आहे. बघू दे आपल्याला फोन पकडायला जमतोय का नाही.
तारारा तारारा तारारा.
कुठे कुठे दादा चल, इथलं एक गाला घेऊ आपण भाड्याने.
फाइन मारता ज्यादा।
इसीलिए तो याद।
ऐसे आज 10 बजे कटना है ना, मैंने 8 बजे डाला सारा, तभी नहीं ऐसे होता है।
मोबाइल नंबर डाल तेरा।
आपल्याला या बाई पटकन घ्यायला नाही आता तुझ्या मामा कशा क्लॅरिटी नाही एवढी रे. तुझा मोबाईल लय बारीक वाटतं. आयफोनचा मोबाईल बारीकच असतो बघ, नाही का?
आयफोन पिल्लू दिसतंय, पिल्लू.
ठीक आहे, पाठवून लावला असता.
काय झालं माहितीये का? आमची बाईक चालली होती आणि एक स्कूटी दुसऱ्या स्कूटीला ठोकली ना रे. नाही, एक बाईक दुसऱ्या स्कूटीला ठोकली.
नाही रे, ओव्हरटेक करत होता.
हा, ओव्हरटेक करत होता म्हणून थोडक्यासाठी आमचं आपलं पण हे बॅलन्स पकडलेला म्हणून, नाहीतर निकाल लावला असता, त्याचाच लागला असतं मी. आता आलोय आम्ही मटण घ्यायला.
काढायला लागेल, काढायला लागेल.
बोललं ते म्हणजे तेव्हा 1.5 लाखाचा होता, बघितलं.
अरे ब्रोची प्राइस तुला लाखावरती जाणार बोला. व्यवस्थित घेतला असेल तर 83ला भेटला असता काय? हा मग 83 पैसे 83ला तो किती?
83ला. त्याला पण अजून म्हणजे मला किती माहिती आहे, अजून 20 एक हजार रुपये लागलं असतं. विचार कर, 20,000 रुपये लागलं असतं.
हा ते टाकायला लागलं असतं. तर 50 बोला ना करायला मग तरी नाही, आपण आता 50 टाकायला लागलं असतं, पण आता उद्या परत आपल्याला ते टाकायला लागलं असतं. आता 13 टाकायचं.
आपल्याकडे तेवढे पैसे नाही आपल्याकडे, म्हणून मी विचार करून अजून कमी घेतलं ना,
मग आता आपण 2,000 कमी केला आपल्या.
म्हणून अजून कमी करून, म्हणून अजून कमीचा बघितलं ना.
हा
तेवढा स्टोरेज बघेन मी काय करतो.
अरे वेदांत कुठला 128 जीबीचा भेटतो वेदांचा फोन. म्हणजे याला तरी लाखाचा फोन घेतला ना तरी 128 जीबीचा घेतला पाहिजे, माहिती आहे का?
हा
मग 128 जीबीचा जास्त वाटतं मला तर वाटतं. त्याला तो स्टोरी बिरी भरला बिरला तर काय काय असं माहिती आहे का?
हा
नवीन नवीन ईमेल आयडी तुला काय करायला लागेल तयार, बरोबर?
हा,
आणि काय करायला लागेल माहिती आहे का? ते ना व्हिडिओ आपलं काय म्हणतात, एका व्हिडिओ टाकले ना युट्यूबला, त्याला लगेच डिलीट करायचे त्या, समजला का?
तेच करणार आहे मी आता.
हा लगेच डिलीट करायचं. काय करायचं त्यांना ठेवून पण
स्टोरेजचा प्रॉब्लेम येतो प्रत्येकाला,
चालू आहे दोन आता मला पण 256 जीबीचा घ्यायचा होता, काय झाला असेल तुला झालं काय उपयोग लागला
नुसते फोटो काढायला लागतात. तू घेतलं असतं चाललं असतं.
अजून काय, अजून एवढं भागला नाही.
तुझ्या फोनमध्ये फक्त 4-5 हजाराचा फरक पडला असता.
अरे 4-5 नाही. तो पण बोलत होता, घे म्हणतो काय आता फरक आहे. जाऊ दे बोललो, मला एवढं काय नाही विषय, नंतर घेऊ बाबाला का आपलं आयुष्य पडलं आहे अजून. आयुष्य म्हणजे आपलं काय नंतर पुढं
आता आम्ही फोन घेऊन आलोय घरी.
जीबी वाढला 10,000चा फरक. अँड्रॉइड मध्ये एवढे ना पैसे वापरतो मी. अँड्रॉइड मध्ये 2-3 हजाराचा फरक असते.
ऍपल मध्ये 10,000चा फरक.
ऍपल मध्ये जर या वाढलं ना, जीबी वाढला तर मग 10,000चा फरक लागेल.
एवढं 10,000 भरतो.
मग ऍपल असतोच ना, प्राइसच एवढी असते ना त्याची. हे बघ आणला 200.
पिंकवाला नाही घेतला मग?
मी तेच बोलत होतो, पिंक कलर भेटला असेल इथं.
पिंकवाल्यावर हवा ह्या वेळेस.
मस्त म्हणजे असं होतं नाही, पण काय कवर टाकलं तर काय हे जाणार आहे म्हणून.
काय कवर घेतलं नंतर समजा. आजच्या पुरतं इतकंच, पुन्हा भेटू. Bye bye.